नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी प्राध्यापक रणजित चव्हाण बोलतोय. आपणाला जीवनामध्ये यशस्वी आणि समाधानी व्हायचं असेल तर निसर्गानं ज्या काही गिफ्ट दिलेले आहेत, ज्या गॉड गिफ्ट आहेत, त्या गॉड गिफ्ट समजून घेऊन त्याच्यावर काम होणं अत्यंत महत्वाचं आहे. आतापर्यंत जगामध्ये आणि भारतामध्ये केलेल्या सर्वेअंती हे लक्षात आलेलं आहे, काही लोक म्हणजे पंधरा ते वीस टक्के लोक जीवनामध्ये समाधानी आणि खुश आहेत आणि ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक नोकरी असून पैसा असून सुद्धा समाधानी आणि खुश नाहीत. याचं कारण काय आहे हे ज्या वेळेला शोधलं गेलं त्यावेळेला लक्षात आलं, जे लोक कळत न कळत निसर्गाने दिलेल्या गिफ्टनुसार काम करतायत आणि ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक निसर्गानं दिलेल्या गिफ्टवर किंवा गॉड गिफ्टला न कळत काम करतायत. या सर्वे अंती हे लक्षात आलं की ज्यांना जीवनात यशस्वी व्हायचं असेल त्यांनी आपले युनिक आयडेंटिटी काय आहे याच्यावरही काम केलं गेलं पाहिजे. अठराशे पन्नासला अमेरिकन शास्त्रज्ञांनी शोधलेल्या सर्वेनुसार आपल्या बोटावरील ठसे जे आहेत हे युनिक आहेत. आपल्या ठशासारखा फिंगरप्रिंट सारखी इतर जगात कुणाचीही फिंगरप्रिंट नाही, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. अठराशे पंच्याऐंशी ला एक शॉकिंग न्यूज अमेरिकेमध्ये प्रसिद्ध झाली. विविध प्रांतामध्ये झालेल्या पाच मुलांचा जन्म झाला आणि त्या पाच मुलांना ब्रेनच नव्हता. कालांतराने ती मुली जगली नाही, पण असं ऑब्झर्वेशन मध्ये लक्षात आलं की ज्यांना ब्रेन नव्हता त्यांच्या हातावरचे ठसे सुद्धा अस्पष्ट होते, काही जणांना ठसेच विकसित झाले नव्हते. मग मात्र शास्त्रज्ञांना क्ल्यू मिळाला आणि त्या क्ल्यू नुसार शास्त्रज्ञांनी प्रयोग केला की त्यांच्या हे लक्षात आलं की ठसे आणि ब्रेन याचा काहीतरी कोरिलेशन असलं पाहिजे. ठसे आणि ब्रेन यांचं दोन्हीचं काहीतरी कोरिलेशन असलं पाहिजे. आणि याच्यावर ज्या वेळेला शास्त्रज्ञांनी काम केलं त्यावेळेला हे लक्षात आलं की ठसे आणि ब्रेन यांचा विकास ड्युरिंग प्रेग्नन्सी पिरियड म्हणजेच मातेच्या गर्भाशयात असताना तेराव्या आठवड्यापासून चोवीसाव्या आठवड्यापर्यंत ठसे आणि ब्रेन यांचा विकास एकाच वेळेला होत असतो. आणि तो विकास जो आहे त्याच्यावर काम केल्यानंतर हे लक्षात आलं की आपली जी दहा बोटं आहेत त्या दहा बोटांचा ठशांचा या ब्रेनशी काहीतरी संबंध आहे. आणि तो संबंध ज्या वेळेला शोधून काढला, रॉजर स्पेरी नावाच्या शास्त्रज्ञाला एकोणीसशे एक्क्याऐंशीचा नोबेल पुरस्कार मिळालाय आणि त्यांनी हे शोधलं की ब्रेन एक आहे पण राईट ब्रेन आणि लेफ्ट ब्रेन असे ब्रेनचे दोन भाग आहेत. आणि या दोन भागामध्ये प्रीफ्रंटल, फ्रंटल, परायटल, ऑसिपिटल आणि टेम्पोरल असे या साईडचे पाच कंपार्टमेंट आणि या साईडचे पाच कंपार्टमेंट, दोन्ही साईडचे पाच पाच दहा कंपार्टमेंट म्हणजे दहा लोब्स, शास्त्रीय भाषेमध्ये आपण त्याला ब्रेन लोब्स असं म्हणतो. या लोब्स मध्ये जे काही न्यूरॉन्स आहेत ते न्यूरॉन्स तयार केव्हा होत आहेत? तेराव्या आठवड्यापासून चोवीसाव्या आठवड्यापर्यंत त्याचा साचा तयार होतो आणि त्याचा विकास होण्यासाठी काही कालावधी लागतो. हा विकास होत असताना किंवा ब्रेनमध्ये जे न्यूरॉन्स आहेत त्या न्यूरॉनची निर्मिती होत असताना ही रँडमली होत असते आणि रँडमली आणि नॅचरली न्यूरॉनची निर्मिती होत असताना काही भागामध्ये न्यूरॉनचं प्रमाण जास्त असू शकतं, काही भागामध्ये कमी असू शकतं. ज्या भागामध्ये न्यूरॉनचं प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणी सिनॅप्सेस कनेक्शन जास्त आहे, म्हणजे सेन्सरी प्रवाह जास्त आहे आणि हा सेन्सरी प्रवाह ज्या भागामध्ये जास्त आहे त्याचा तो प्लस पॉइंट किंवा त्याची ती स्ट्रेंथ असते. आणि ज्या भागामध्ये न्यूरॉनचं प्रमाण कमी, सिनॅप्सेस कनेक्शन कमी म्हणजे सेन्सरी प्रवाह कमी, त्याची ती कमतरता असते. हे शास्त्रज्ञांनी शोधल्यानंतर आता आपल्या हे लक्षात आलेलं आहे की ज्या भागामध्ये न्यूरॉनचं प्रमाण जास्त आहे त्या भागातलं जर आपण कार्य केलं तर ते आपल्या आवडीचं असतं आणि ते आपल्याला काम करायला आवडत असतं. पण पालकांच्या आणि काही चुकीच्या ट्रेंडच्या पद्धतीनं आपण नको ते काम करण्यासाठी जर गेलो तर त्यामध्ये आपण आपण अपयशी होण्याची शक्यता असते. म्हणून हे समजून घेणं गरजेचं आहे की आपल्या ह्या टेन कंपार्टमेंटमध्ये ब्रेनच्या दहा लोब्स मध्ये न्यूरॉनचं प्रमाण जर जास्त आहे त्या क्षेत्रात आपण जर काम केलं तर आपण जीवनात यशस्वी आणि आनंदी झाल्याशिवाय राहत नाही. आतापर्यंतचे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी हे शोधून काढलेलं आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी ला हार्वर्ड युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक हार्वर्ड गार्डनर यांनी हे शोधलं की मानवामध्ये आठ मल्टिपल इंटेलिजन्स आहेत, आठ वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तो चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. हे हार्वर्ड युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक हार्वर्ड गार्डनर यांनी शोधून काढलेलं आहे. जसं आपल्याकडे म्हटलं जायचं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, अष्टपैलू म्हणजे सर्व बाजूनी संपन्न असणारं, समृद्ध असणारं व्यक्तिमत्व. त्या आठ मल्टिपल इंटेलिजन्सना कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करायचं त्याच्या काही रेमेडीज ठरलेल्या आहेत. त्या रेमेडीज देऊन आपण काही भागामध्ये आपला विकास करू शकतो आणि त्या भागामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो.
त्याचसाठी आपणाला ब्रेन मॅपिंग टेस्ट करणं गरजेचं आहे. ज्या ज्या देशामध्ये ॲथलेटिक आणि ऑलिम्पिकमध्ये शेकडो पदक जिंकले जात आहेत त्यांच्यावरती काम केलं जातं आणि त्या रेमेडीज दिल्या जात आहेत. ब्रेन मॅपिंग टेस्ट घेऊन त्यांचा विकास केला जातो आणि तो विकास झाल्यानंतर त्या जीवनामध्ये यशस्वी होतो. त्याच पद्धतीची brain mapping test America, France, Japan, England, China या वेगवेगळ्या देशामध्ये ॲथलेट्स आणि ऑलिम्पिकच्या स्पोर्ट्समॅनना, खेळाडूंना दिली जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी कोणत्या क्षेत्रात कार्य करावं आणि यशस्वी व्हावं यासाठी ह्या ब्रेन मॅपिंग टेस्टचा गेली चाळीस वर्ष वापर केला जातोय. भारतामध्येही या टेस्ट आता सुरू झालेल्या आहेत. दहा बारा वर्षापासून या टेस्ट चांगल्या पद्धतीने घेतल्या जात आहेत, चांगले रिझल्ट येत आहेत. मी गेली पंचवीस वर्ष स्पर्धा परीक्षांना मार्गदर्शन करतोय, त्यामुळे माझ्या हे लक्षात आलेलं आहे की बरीच मुलं दहावी बारावी ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होत आहेत आणि स्पर्धा परीक्षेचा विचार करतायत. पण तसं न करता आपल्याला योग्य वेळेला ब्रेन मॅपिंग टेस्ट घेऊन आपली स्ट्रेंथ काय आहे, आपले प्लस पॉइंट काय आहेत, आपले मजबूत मुद्दे कोणते आहेत याच्यावर काम करणं अत्यंत महत्वाचं आहे. ब्रेन मॅपिंग टेस्ट करून आपल्याला यश मिळवण्यासाठी मार्ग सुकर करणं अत्यंत महत्वाचं आहे. त्या ब्रेन मॅपिंग टेस्टसाठी आपण सांगलीमध्ये याचं ऑफिस बऱ्याच दिवसापासून चालवतोय आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचा चांगला गुण मिळालेला आहे, चांगलं यश मिळालेलं आहे. हे यश मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या ब्रेनमध्ये गॉड गिफ्टनुसार आपल्याला कार्य केलं तर नक्की आपल्याला यश मिळतं. पृथ्वी तलावर आपण कशासाठी जन्माला आलोय हे जर आपल्याला कळालं, आपल्यातले चांगले पॉइंट कोणते आहेत हे जर आपल्याला कळालं तर नक्की आपल्याला यश मिळतंय. आणि मी थोडक्यात सांगेन, तुझ आहे तुझपाशी पर जागा चुकलाशी, हे संत तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगून ठेवलं. पण आपण आपली जागा आणि आपलं यश आपल्याला गॉड गिफ्ट जी मिळाली त्याच्यावर काम केलं तर शंभर टक्के यश मिळतं, असा माझा गेल्या पंचवीस वर्षामध्ये हजारो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना, यशस्वी करत असताना हे माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो, शौक को प्रोफेशन बनाओ और जीत जाओ. ज्या क्षेत्रामध्ये आपला छंद आहे, शौक आहे, त्याच क्षेत्रामध्ये काम करा आणि जीवनामध्ये प्रचंड यश मिळवा आणि जीवनभर यशस्वी, आनंदी आणि समाधानानं राहा. हा माझा तुमच्यासाठी संदेश आहे. सर्वांनी हे ब्रेन मॅपिंग टेस्ट दोन वर्षापासून पुढं पन्नास वर्षापर्यंत कुणी त्याच्याही पुढं आपल्याला ही ब्रेन मॅपिंग टेस्ट करता येते आणि जीवनामध्ये किरकोळ किरकोळ गोष्टी ज्या आहेत त्या आपणाला समजून घेऊन मोठं यश संपादन करता येतं. या ब्रेन मॅपिंग टेस्टमध्ये शिकण्याची पद्धत, त्याचबरोबर स्वभाव आणि विविध गोष्टीचा एकोणसत्तर पानांचा रिपोर्ट तयार होतो. फक्त आपल्या ह्या बोटाच्या ठसे आणि ब्रेन यांचं कोरिलेशन आपल्याला समजलं, ब्रेनमध्ये न्यूरॉनची संख्या समजली, न्यूरॉन्स कुठं सेन्सरी प्रवाह सिनॅप्सिस कनेक्शन जास्त आहेत हे जर आपल्याला समजलं, सेन्सरी प्रवाह म्हणजेच ती आपली स्ट्रेंथ आहे हे जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजलं तर त्याच्यावर आपण काम करतो आणि आनंदाने काम करतो आणि जीवन आनंदी बनून आपण जगतो. आनंदी जीवन जगण्यासाठी तुम्ही या ब्रेन मॅपिंग टेस्टचा वापर करून आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील विद्यार्थी असतील सर्वांच्यासाठी हे करणं गरजेचं आहे. तर आपल्याला यश, आनंद, समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.